विनंती, या मालिकेद्वारे आम्हाला फक्त लोकांना चांगले प्रेरित करायचे आहे. या मालिकेत आम्हाला कोणाचेही मन दुखवायचे नाही, पण जर का चुकून कोणी दुखावले गेले असेल तर आम्ही त्याबद्दल मनापासून माफी मागतो. आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्याची आशा अपेक्षा करतो. धन्यवाद. नमस्कार मंडळी, NA creation आणि आईबा प्रोडक्शन प्रस्तुत एक दिवस असाही, फक्त दिवस नाही तर बरंच काही च्या या आजच्या भागात मी निखिल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या आपल्या भागात आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत ते म्हणजे एक नवीन सुरुवात. सूर्यप्रकाश आपल्या चेहऱ्यावर पडतो आणि सांगतो, आज एक नवीन दिवस आहे. हो, कदाचित काल काही चुकलं असेल, पण अजूनही एक संधी आहे. स्वप्न लहान असो वा मोठी, प्रयत्न थांबले की ती फक्त कल्पना राहतात, पण जर मनापासून मेहनत केली तर ती स्वप्न यशात बदलतात. तुमच्यावर विश्वास ठेवा, कारण खरा विजय बाहेर नव्हे तर तो आपल्या मनाच्या ताकदीत असतो. आणि हेच समजवण्यासाठी ही पुढील कविता.
तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं. हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान, त्याच करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक. अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगली लोक. सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. दुनिया डोक्यावर घेणार हाय, तुला उचलून घेणार हाय.
किती ती सुंदर गोष्ट ओंकार दादांनी त्याच्या या कवितेद्वारे मांडली. खरंच खूप सुंदर कविता आहे ओंकार दादाची. तर उठा, चालायला लागा. प्रत्येक पावलात प्रेरणा आहे, प्रत्येक क्षणात एक संधी आहे आणि तुम्हीच तुमच्या यशाच्या गोष्टीचे लेखक आहात. चला आजपासून एक नवीन सुरुवात करूया. स्वप्न बघा, विश्वास ठेवा आणि कृती करा.
आज इतकंच. काही चुकलं असेल तर माफी असावी. आज इतकंच. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.